झालं. एक, दोन, तीन, चार घ्यायचं आहे. दोन्ही हात ताणून घ्यायचा आहे. एक, दोन, चार, पाच, सहा, सात. होतात. या पद्धतीनं आपल्याला शिकायचं आहे. DHAGE सरांचं भरपूर योगदान या ठिकाणी. प्रतिभा पार्कमध्ये त्यांनी क्लास चालू केला. आज क्लासला सात आठ महिने झालेले आहे. परिपूर्ण त्या योगा प्राणायामचा फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. काढून घ्या. दुसऱ्या बाजूने प्रयत्न करा. प्रयत्न जर केला तर शंभर टक्केच आपल्याला फायदा मिळेल. नजर एखाद्या वस्तू, वृक्ष म्हणजे झाडासारखी मजबूत स्थिती आपली बनवायची आहे. आपलं शरीर मजबूत बनेल तर आपण पूर्णपणे आयुष्य चांगलं जगू. काढून घ्या. प्रयत्न करा. नजर एखाद्या वस्तूकडे, त्या वस्तूचा आकार रंग बघायचा आहे. काढून घ्या. दुसऱ्या, व्हेरी गुड.